वर आला अशी आरोळी झाली, प्रभू येशू ख्रिस्त आला अशी आरोळी झाली, आणि मग जर मंडळी तयार होत असेल ना तर तुम्ही मूर्ख आहात. जर अगोदर तुम्ही तयारी सुरू केली नसेल ना तर तुम्ही मूर्ख आहात. येशू ख्रिस्त आल्यावर मी तयारी करेल असे जर तुमचे विचार असतील ना तुम्ही मूर्ख आहात. पण अजून येशू आलेला नाही आणि जे तयारीला लागले आहेत ना ते शहाणे आहेत. हालेलुया. येशू ख्रिस्त कधी येईल हे आम्हाला माहिती नाही, तरी जे तयार करतायत ना स्वतःला ते शहाणे आहेत. हालेलुया. येशूला अजून किती वर्ष लागतील, तो आता येतो का नंतर येतो, मी मेल्यावर येतो का मी जिवंत असताना येतो, हे माहिती नसताना जे प्रार्थना करतायत ना रोज ते शहाणे आहेत. हालेलुया. येशू ख्रिस्ताला किती विलंब लागेल हे माहिती नसताना जे रोज देवाचं वचन ऐकतायत, वाचतायत आणि वचनाप्रमाणे चालतायत ना ते काय आहेत? शहाणे आहेत. पण जे म्हणतात ना आज नाही उद्यापासून, अजून तर वेळ आहे, आज नाही उद्यापासून, उद्यापासून प्रार्थना करेल, उद्यापासून बायबल वाचेल, उद्यापासून चर्चला जाईल, उद्या बाप्तिस्मा घेईल. लक्षात घ्या, तुम्ही शहाण्यांच्या कॅटेगरीमध्ये नाहीये. तुम्ही कशामध्ये येतात? बोला कशामध्ये? कारण तुम्हाला असं वाटतं तयारी आज नाही करायची, तयारी कधीपासून कराल? उद्यापासून. बोला तयारी कधीपासून कराल? उद्यापासून. ज्यांनी आता तयारीला सुरुवात केलेली आहे ना ते काय आहेत? शहाणे. बोला ते काय आहेत? ज्यांनी आत्तापासून प्रार्थनेला सुरुवात केलेली आहे ना ते काय आहेत? शहाणे. जे आत्तापासून बायबल रोज वाचतात ना ते काय आहेत? जे देवाचं भय धरून आत्तापासून चालायला लागले ते काय आहेत? ज्यांनी परमेश्वराला ओळखून आत्ताच बाप्तिस्मा घेऊन घेतला ते काय आहेत? आणि जे म्हणता मी उद्याची वाट पाहिल, अजून मला वेळ आहे. मी आज सकाळी बाप्तिस्मा देतानाच त्या ठिकाणी जे पाच जण होते त्यांना एकच गोष्ट सांगितली की बाप्तिस्मा घेताना बरेच तरुण मुलं आणि मुली विचार करतात आता नाही नंतर घेईल, आता नाही नंतर घेईल. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ तुला पापात अजून जगायची इच्छा आहे. याचा अर्थ तुला पापामध्ये अजून जगण्याची इच्छा, पाप सोडायची तुझी तयारी नाही, हे गंध जीवन सोडण्याची तुझी तयारी नाही. म्हणून तुम्ही सांगता देवाच्या दासांना अजून माझी तयारी झालेली नाही, मला अजून थोड्या दिवस पापामध्ये राहू द्या, मला अजून डुकरासारखं त्या पापामध्ये लोळू द्या, आणि मग त्यानंतर येशूच्या रक्तात डुक्कर बनूनच मराल तुम्ही. लक्षात घ्या. का? कारण देव तुम्हाला संधी देणार नाही, कारण तुम्ही आज तयार होत नाही. लक्षात घ्या, जे आज तयार होत आहेत ना ते शहाणे आहेत. आणि जे येशू आल्यावर म्हणतात की मी तयारी करेल ना ते कशा कशामध्ये मोडले जातात? बोला कशामध्ये मोडले जातात? देवाचं वचन ऐकतायत, देवाचं वचन शिकतायत, परमेश्वराच्या मंदिरामध्ये येत आहेत, मोठमोठ्या कन्व्हेन्शनला जात आहेत. अरे वचन तर ऐकतो, बदलतो कुठं आपण? वचन तर ऐकतो, सुधारतो कुठं आपण? वचन तर ऐकतो, प्रार्थना कुठं सुरुवात केली? चर्चमध्ये येणं दोन तासासाठी हे आत्मिक जीवन नाहीये. जे तुम्ही घरी दोन तास बसतात ते आत्मिक जीवन आहे. हालेलुया.
आठवड्यामध्ये दोनदा तीनदा जे तुम्ही येऊन या ठिकाणी बसतात ना, याला आत्मिक जीवन म्हटलं जात नाही. तुम्ही रोज जेव्हा परमेश्वरासोबत घरी बसतात त्याला आत्मिक जीवन म्हटलं जातं. आणि ज्यांनी ती तयारी सुरू केलेली आहे ते कोण आहेत? शहाणे. बोला, ते कोण आहेत? पण जे फक्त कामामध्ये लागलेले, जे फक्त शेतीमध्ये लागलेले, जे नोकरीच्या मागे धावतायत, जे पैशाच्या मागे धावतायत, जे बाजारात हुडकत फिरतायत, जे इकडं तिकडं त्या ठिकाणी टाइमपास करतायत, लक्षात घ्या, तुम्ही शहाण्यांच्या कॅटेगरीमध्ये नाही आहेत. तुम्ही कोणाच्या कॅटेगरीमध्ये येतात? मूर्ख. बोला कोण? आणि मूर्खांना वचन कळत, मूर्खांना वचन समजत, ते फक्त कोणाला समजतं? बायबल म्हणतं शहाण्यांना. हालेलुया. होशे म्हणतो जे शहाणे आहेत त्यांनाच ते समजेल. आमेन. जे समंजस आहेत त्यांनाच परमेश्वराचं वचन कळेल. बाकी जे मूर्ख आहेत ना, फक्त समजतात स्वतःला शहाण. बोला, समजतात काय स्वतःला शहाण? हालेलुया. येशू ख्रिस्त आल्यावर तयारीची संधी भेटणार. तयारी केव्हा सुरू करावी लागेल? केव्हा सुरू करावी लागेल? नोहा सोबत त्याच्या तारवामध्ये तेच लोक गेले ज्यांनी तारू बांधण्यासाठी मदत केली. आमेन. समजते मी काय सांगतोय? नोहाच्या तारवामध्ये फक्त ते घुसू शकले ज्यांनी तारू बांधण्यासाठी काय केली. आणि ते किती लोक होते? आठ. बोला, किती लोक होते? नोहा आणि त्याचा परिवार, त्याच्या मुली, त्याचे जावाई, त्याची पत्नी, हे जे लोक होते ना, हे किती होते टोटल? या आठ लोकांनी मिळून काय बांधलं? आणि त्याच्यामध्ये जाण्याची संधी फक्त कोणाला मिळाली? आठच लोकांना. हालेलुया. ज्यांनी तारू बांधायला सुरुवात केली शेवटी तेच तारवामध्ये गेले, लक्षात घ्या. आणि नंतर जे मरायला लागले, बुडायला लागले, नाकातोंडात पाणी जायला लागलं, त्यांच्यासाठी तारवाचं दार उघडलं गेलं नाही. तर ज्यांनी तयारी केली ना तारवाची, तेच मध्ये गेले. आमेन. आता सुद्धा प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्याच्या अगोदर जे लोक स्वतःची तयारी करतायत, जे स्वतःच्या उद्धाराची तयारी करतायत, त्याच्यासोबत जाण्याची तयारी करतायत, आत्मिक जीवनाची तयारी करतायत, लक्षात घ्या, माझा प्रभू केवळ त्याच लोकांना स्वर्गामध्ये घेईल. हालेलुया. तुम्ही स्वतःला कितीही शहाणे समजा, तुमचं इथलं शहाणपण तिथं चालणार नाही. तुम्ही इथं कितीही ज्ञानी असा, तिथं हे तुमचं ज्ञान चालणार. प्रभू मी तर हे आहे, प्रभू मी तर ते आहे, मी तर इंजिनियर आहे, मी डॉक्टर आहे, मी तर शिकलो, इतकं मला माहिती आहे, देवाचं वचन मला माहिती आहे, मला तोंडी पाठी काही फरक पडत नाही. तयारी केली का? तयारी करत आहात का? काय तुमची तयारी झालेली आहे का? शहाण्या कुमाऱ्या त्या आहेत की वर येण्याच्या अगोदरच त्या काय होत्या? तयार. बोला, काय होत्या? आणि मूर्ख त्या आहेत, त्यांना तयारी केव्हा करायला सुचली? जेव्हा वर येशू ख्रिस्त येऊन गेला.